शहा देखील त्यांनी या नाव घेतलेलं आहे अरायव्हल झालं काही अरायव्हल काही लोक अरायव्हल आणि डिपार्चरसाठीच असतात त्यामुळे ज्यांनी हिंदुत्व सोडलं आणि त्यांनी हिंदुत्व सोडून बाळासाहेबांचे विचार सोडून सत्तेसाठी खुर्चीसाठी हिंदुत्व उमटीला टांगलं म्हणायचं का पण हिंदुत्व असं बोलता येणार नाही आपल्याला त्यांना हिंदुत्व शिकवण्याची आवश्यकता देखील नाही आणि एवढंच सांगेन की अमित शाह यांच्यावर टीका काहीतरी केली आहे ना आरएसएस आरएसएसवरही टीका केली आहे आणि अमित शाह साहेबांवरही टीका केली आहे खरं म्हणजे आरएसएस एक देशभक्त आणि राष्ट्रभक्त संघटना आहे आणि त्यांनी वेळोवेळी या देशामध्ये जेव्हा जेव्हा आपत्ती संकट आले त्या त्यावेळी त्याची प्रचिती आलेली आपल्याला आणि अमित शाह साहेबांच्या बद्दल बोलाल तर खरं म्हणजे या देशाचे आदरणीय यशस्वी लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देश तर पुढे चाललाय देशाचा विकास होतोय देश आपला आर्थिक महासत्तेकडे जातोय आत्मनिर्भर होतोय आणि त्याच दरम्यान अयोध्येमध्ये राम मंदिर देखील उभं राहिलं आणि तीनशे सत्तर कलम जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं ते मोदीजींच्या नेतृत्वाखाली अमित शाह साहेबांनी पूर्ण केलं त्यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे दुर्दैवी आहे आणि आणखी काहीतरी म्हणाले ते मुंबईच्या बद्दल खरं म्हणजे मुंबई ज्यांनी अनेक वर्ष लुटली मुंबईची तिजोरी धुतली आणि कोविडमध्ये देखील रुग्णांच्या तोंडची खिचडी गिळली मिठीतला गाळ गिळला रस्त्यात डांबर खाल्लं डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाल्ले खोटी कोविड सेंटर उभी करून मड्याच्या टाळूवरचं लोणी खाल्लं अशा लोकांना अशा लोकांनी अमित शाह साहेबांवर बोलणं ही मोठी शोकांतिक आहे आणि म्हणून मला वाटतं कुठंतरी बॅलन्स गेलेला दिसतोय आणि असंबंध म्हणजे संबंध नसलेल्या गोष्टी बोलू लागलेल्या दोन्ही असंविधान आहे ते रद्द करावं असं त्यांनी म्हटलं दोन नंबर एक नंबर दोन नंबर हे जे काही चाललं होतं त्यावरून त्यांनी टीका केलेली आहे की दोन नंबर पदाला काही महत्व नाही दोन नंबरने झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना शेवटच्या नंबरला बसवलेलं आहे आणि मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही संविधानिक नाही घटनाबाह्य पद आहे हे रद्द झालं पाहिजे असे काही लोक का म्हणायचे आता मी उपमुख्यमंत्री आहे आणि घटनाबाह्य हा शब्द त्यांच्या आवडचा आवडीचा दिसतो आहे कारण बाबासाहेबांच्या संविधानाला घटनेला घटना त्यांना मान्य नाही असं वाटतंय आणि म्हणून नेहमी घटनाबाह्य घटनाबाह्य हा त्यांचा टाव फोडत असतात त्यांनी याचा अभ्यास करायला पाहिजे होता अनेक पिटिशन सुप्रीम कोर्ट हायकोर्टमध्ये अशा दाखल झाल्या होत्या आणि आतापर्यंत इतिहास आणि त्याची माहिती घेऊन बोलले असते तर बरं झालं असतं त्यांच्या काळात देखील अजित दादा उपमुख्यमंत्री होते आणि त्यामुळे जेव्हा आपण समोरच्याकडे बोट दाखवतो तेव्हा तीन बोट आपल्याकडे असतात आणि म्हणून जिनके घर के होते वो के दुसरं काही पत्थर नहीं फेका करते आम्हाला खूप बोलता येईल आता अगदी जी काही परिस्थिती पाहतोय ती अतिशय केबिलवानी परिस्थिती आहे केबिलवानी धडपड आहे मी मुख्यमंत्री असतानाही आरोप सहन केले आरोप आणि टीका याला मी कधी आरोप टीकेने उत्तर दिलं नाही परंतु जेव्हापासून मी मुख्यमंत्री झालो एक शेतकऱ्याचा मुलगा एक सर्वसामान्य कार्यकर्ता मुख्यमंत्री होतो खच मुळात त्यांना पचनी पडत नाही पडलेलं नाही आणि त्यामुळे ही जळजळ मळमळ पोटसूळ जो आहे ही पोटदुखी त्याच्यातूनच उत्पन्न झालेली आहे परंतु या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांची जागा त्यांना दाखवलेली आहे आम्ही आम्ही या निवडणुकीत विधानसभेच्या कुणाचा नंबर काय तो जनतेने दाखवला आम्ही ऐंशी जागा लढून साठ जागा जिंकलो आणि समोरचे लोक किती जागा लढल्या तर तुम्हाला माहित आहे आणि किती जागा जिंकतात पांघरून घातलं जात आहे त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आता पांघरुण मंत्री असं नवीन मंत्री स्वतःकडे ठेवावं असं मग त्यात मुख्यमंत्र्यांना भुके घेऊन का जाता का मुख्यमंत्र्यांची वारंवार भेट घेता एकीकडे टीका करायची आणि दुसरीकडे नाही एकीकडे गोडवे गायचे आणि दुसरीकडे टीका करायची ही दुटप्पी भूमिका आहे हे एक मी सांगतो तुम्हाला की मुख्यमंत्र्याच्या खुर्चीसाठी मुख्यमंत्र्याच्या खुर्चीसाठी आणि या मुख्यमंत्री पदासाठी ज्यांनी स्वतःचं मी असं म्हणेन ते पांघरून म्हणाले तर मी म्हणतो की पाय पुसणं करून घेतलं त्यांनी काय मुख्यमंत्र्यांवर टीका करायचा अधिकार आहे देवेंद्रजींवर त्यामुळे त्यांनी लोकांनी त्यांची जागा दाखवलेली आहे प्रत्येकाने आपलं पांघरून पाहूनच हातपाय मदत मिळाली नाही कुठेतरी ठिबक सिंचन झाले का असा प्रश्न उपस्थित करते आता त्यांचा ठिबक सिंचन झालेला दिसतोय हे बघा विभाग विभागवाईज अमरावती डिव्हिजनला तीन हजार चारशे पंधरा कोटी रुपये छत्रपती संभाजीनगरला सहा हजार दोनशे एकोणपन्नास कोटी कोकण डिव्हिजनला चाळीस कोटी नागपूर डिव्हिजनला सातशे सोळा कोटी आणि नाशिक डिव्हिजनला एक हजार पाचशे त्रेपन्न कोटी असे चौदा हजार कोटी रुपये बत्तीस हजार कोटीच्या पॅकेजपैकी पोहोचलेले आहेत हे आकडेवारी आहे ही आकडेवारी आहे आणि डायरेक्ट खात्यात पैसे गेलेले आहेत आता सांगा मला की शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही पैसे मिळाले नाही ही ओरड आणि हा घोटारडेपणा त्यांचा आता लपून राहिलेला नाही तर उद्धव ठाकरे हिंदू धर्माच्या विरोधात भूमिका घेत आहेत का कारण तामिळनाडूमध्ये दिवा लावावा तामिळनाडूमध्ये दिवा लावावा असं कोर्टाने आदेश दिल्यानंतर महाभियोग जो दाखल केला गेला आहे त्यावरती उद्धव ठाकरेंनी सही केलेली आहे हिंदू धर्माविरोधात उद्धव ठाकरे भूमिका घेतली असं वाटतं हे कायचमेंट हे बघा इम्पिचमेंट आणलेली आहे इम्पिचमेंट आणलेले आहे हे आपल्या जी आर स्वामीनाथन जस्टिस आहे त्यांच्यावर मद्रास हायकोर्टचे आर्टिकल दोनशे सतरा आणि एकशे चोवीस कॉन्स्टिट्यूशन घटनेच्या कलमाप्रमाणे हे त्यांनी इम्पिचमेंट आणलं आहे आणि सही आहे त्यामुळे आता हिंदुत्वाबद्दल बोलण्याचा त्यांना नैतिक अधिकार राहिला आहे का असा माझा प्रश्न आहे आणि त्याचबरोबर ज्यांनी याकूब मेमनची कबर सजवली मुंबईमध्ये आणि ज्यांच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये त्र्याण्णवच्या सिरियल बॉम्बस्फोटमधला इक्बाल मुसा हा बॉम्बस्फोटचा आरोपी प्रचार करत होता त्यांना हिंदुत्व शिकवण्याची आणि हिंदुत्व सांगण्याची नैतिकता आहे का लावतात तरी वरती मुस्लिम काढलेली आहे आणि त्याचमुळे यांनी जो महाभियोग जो आहे तो दाखल केलेला आहे तेच तर मी सांगतो ना की जे हिंदुत्व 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 काय टी शर्ट आहे का कधी काढला सोडला आता हिंदुत्वाच्या बद्दल गप्पा मारायच्या आणि अशा स्वामीनाथन जस्टिस स्वामीनाथन साहेबांच्यावर इम्पिचमेंट आणायची हे कुठलं दुटप्पी धोरण हिंदुत्व आहे एकवीसशे रुपये नाराजी व्यक्त केले न्यायमूर्तींवरती एक प्रकारे टीका केली आहे कुठेतरी न्यायव्यवस्थेवरतीच बरेचसे त्यांनी आक्षेप घेतलेले आहेत ते ईव्हीएमवर आक्षेप घेतात ते मतदार यादीवर आक्षेप घेतात निवडणूक आयोगावर आक्षेप घेतात ते सुप्रीम कोर्टावर आक्षेप घेतात आता हे सगळ्याच्या सर्वोच्च झालेले आहेत आणि म्हणून असं माणूस कधी करतो जेव्हा माणसाचा बॅलन्स जातो आणि जेव्हा हे जिंकतात त्यावेळी या सगळ्या यंत्रणा चांगल्या असतात जेव्हा हरतात त्या यंत्रणा सगळ्या वाईट असतात जे आतापर्यंत देशामध्ये इतके वर्ष घोटाळे काळा बाजार मोठमोठे स्कॅम नोट चोरी करणारे लोक आता वोट चोरी म्हणतात आरोप करताय हे मोठी शोकांतिकाही मुद्दा आहे की एकवीसशे रुपयांचं काय झालं अरे लाडक्या बहिणींनी त्यांना घरी बसवलेला आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यामुळे लाडक्या बहिणींना आम्ही जो लाडकी बहिणी योजना जी सुरू केली ती कधीही बंद होणार नाही आणि जे आम्ही बोललोय एकवीसशे रुपयाचा योग्य वेळी आम्ही तोही निर्णय आमचा पूर्ण करतो योजना जेव्हा आम्ही सुरू करत होतो त्यावेळी हेच लोक कोर्टात गेले होते ही योजना बंद पाळावी म्हणून नागपूरच्याच कोर्टामध्ये आणि महाविकास आघाडीचेच लोक होते परंतु आम्ही लाडकी बहीण योजना आम्ही सुरू करण्याचा निर्णय घेतला त्याची अंमलबजावणी देखील आम्ही केली आणि ती योजना कायम सुरू राहणार हेही मी सांगतो आणि जे आम्ही बोललेलो आहे पुन्हा एकदा मी सांगतो जे एकवीसशे रुपये आम्ही बोललोय योग्य वेळी त्याची पूर्तता आम्ही करणार हे पुन्हा सांगतो जेव्हा शिक्षण मंत्रीपद सोडलं तेव्हा जिल्हा परिषदेच्या राजीनामा दिला होता आज ते अवघ्या काही तासांसाठी नागपूरमध्ये आलेले आहेत आणि संध्याकाळी त्यांनी आमदारांची बैठक बोलावलेली आहे हे नेमकं कशाचं होतं का आणि अवघ्या काही तासांसाठी पर्यटन महापालिका जिल्हा एकत्र लढणार आहे आगामी निवडणुका आगामी महापालिकेच्या निवडणुका आम्ही महायुतीने लढणार आणि महायुती जिंकणार काही स्पष्ट काही ठिकाणी अजूनही माझी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झाली तिथे प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी रवींद्र चव्हाण सगळे तिकडे होते आणि आमची सर्व चर्चा झाली माहितीने लढण्याचा निर्णय झाले आता आता मार्फिंगचा धंदा चालू केलाय त्यांनी आता सगळा धंदा बंद झाला सगळी कामं बंद झाली आता हे मार्फिंगचं काम चालू हिंदुत्व मुद्देभर उद्योग अमित शाह को चुनौती दी है उन्होंने कहा कि आप ही के सांसद आप ही के मंत्री माँ गोमांस खाते उन्हें आप रोक नहीं पाते अरे अमित शाह जी और नरेंद्र मोदी जी प्रधानमंत्री जी को हिंदुत्व के बारे में चुनौती देने का अधिकार उनको है क्या ये मेरा सवाल है अभी यहां पर देखिए ये जी आर स्वामीनाथन जो मद्रास हाईकोर्ट के जस्टिस है उनको इम्पीचमेंट लाने का इम्पीचमेंट लाने का जो लेटर दिया है उस पर उनकी सिग्नेचर है जिन्होंने मंदिर में दिया लगाना चाहिए ऐसा निर्णय दिया ऐसे देखिए ये मोशन फॉर रिमूवल ऑफ जस्टिस जी आर स्वामीनाथन ऑफ मद्रास हाई कोर्ट अंडर आर्टिकल 217 एंड विथ 124 ऑफ द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया ये देखिए सब पिछले और ये यहां पर साइन है ये क्या है और जो यहां पर जो मुंबई में याकूब मेमन की मजार को कबर को सजाते हैं और इकबाल मूसा जो सीरियल बम ब्लास्ट में आरोपी है उसको इनके प्रचार में देखा गया ये कौन सा हिंदुत्व है पाकिस्तान के झंडे उनके प्रचार में नचाते हैं ये कौन सा हिंदुत्व है ये उनको हिंदुत्व के बारे में बोलने का नैतिक अधिकार कभी खोया उन्होंने जब बाला ठाकरे जी के विचार को त्याग दिया सब पिछले बाला ठाकरे जी को विचार को छोड़कर कुर्सी हथियई उन्होंने कुर्सी की लालच में मुख्यमंत्री के पद के लालच में बाला ठाकरे जी के विचार को छोड़ दिया बाला साहब ठाकरे जी ने कहा था मेरी कांग्रेस नहीं होने दूंगा उसी कांग्रेस के साथ जुड़ गए अभी उनको कौन सा अधिकार है हिन्दुत्व के बारे में बोलने का और आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी और अमित शाह जी के ऊपर बोलने का अधिकार है सब पिछले दो दिन से हस्ताक्षर कर रहे हैं उद्धव ठाकरे कह रहे हैं कि मद्रास में वहां पर दिया जला रहेंगे <laughs> ये दोगली ये, ये, ये दोगली उनकी नीति है ये डबल स्टैंडर्ड काम है क्या कहते उसको गिरगिट कैसे अच्छा पिछले दो दिन से पार्लियामेंट में चर्चा हो रही है वंदे मातरम को लेके वंदे मातरम को लेके जो चर्चा हो रही है उस पर भी उन्होंने विरोध तो जताया है उन्होंने कहा है कि अभी सरकार को वंदे मातरम की याद आई है शायद से आरएसएस के कपड़े फाड़ने के लिए वंदे मातरम का डिबेट उन्होंने शुरू किया अरे इसने उ अरे अभी क्या, मैं क्या कहा अभी आरएसएस के खिलाफ बोलने का अधिकार है क्या आरएसएस एक देशभक्त और राष्ट्रभक्त संगठन है उन्होंने हमेशा उसकी प्र... उन्होंने प्रूव करके दिखाया है जब देश में संकट आती है आपदा आती है तो वो पहले वो जाते हैं